मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, DA hike 2024 कर्मचाऱ्यांकरता खुश खबर. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिन्यात आनंदाची बातमी. पगारात होणार तब्बल 5500 रुपयाची वाढ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तेव्हा सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की जुलै महिना आला की सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन येत असतो. आता इन्क्रीमेंट बरोबरच महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट सुद्धा या महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना मिळत असते. अशीच एक आनंदाची बातमी समोर आली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार साधारणपणे जानेवारी आणि जुलै ही महिना सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई निर्देशांकाच्या आधारे महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट मिळत असते. आपल्याला माहीत असेल की केंद्र सरकारने नुकतेच जानेवारी महिन्यात महागाई भत्त्यात 4% वाढ केलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना सदरील महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट मिळालेले नाही. आता 6 तारखेनंतर महागाई भत्ता वाढीचा मार्ग सुकर होणार आहे. मित्रांनो, अशातच आता जुलै महिन्यात पुन्हा एकदा महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ होणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ होऊन आता 50% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 50,000 रुपये असेल तर त्यातील 4% महागाई भत्ता वाढीमुळे पगारात 2000 रुपये वाढ होईल. त्याचबरोबर जुलै महिन्यात पगारवाढीमुळे पगारात आणखी 3% वाढ होणार आहे. म्हणजेच 1500 रुपयांची वाढ इन्क्रीमेंट वाढीमुळे होईल. जानेवारी महिन्यातील 4% महागाई भत्ता फरक रक्कम 2000 रुपये धरून एकूण तब्बल 5500 रुपयांची वाढ जुलै महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तर ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.